नमस्कार, मी सुशील कुलकर्णी. आपण पुन्हा एकदा सोलापूर मतदारसंघाकडे जाऊया, कारण सोलापूर मतदारसंघात असं काही घडतंय की त्याबाबतची चर्चा आपल्याला करायला हवी. मी त्या सोलापूर मतदारसंघात घडणाऱ्या राजकीय घडामोडी, कुणाचं पारडं जड कुणाचं हलकं यावर काहीही बोलणार नाही. मला त्यावर अवाक्षर सुद्धा बोलायचा नाही. पण खोटं बोलायचं तर रेटून बोलायचं ही काय पद्धत असते ते मात्र तुम्हाला नक्की मला सांगायचं आहे, नक्की मला सांगायचं आहे. काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे आजकाल भन्नाट फॉर्मात येऊन बोलू लागल्यात. आता लोक मला म्हणतात प्रणिती शिंदेवर काय तुम्ही वेळ वाया घालवताय, कशा करता बोलताय, काय कारण आहे बोलण्याचं. पण नाही, प्रणिती शिंदे या विद्यमान आमदार आहेत, त्या महाराष्ट्राच्या माजी मुख्यमंत्र्यांच्या कन्या आहेत, त्या देशाच्या माजी गृहमंत्र्यांच्या कन्या आहेत, त्या आंध्र प्रदेशच्या राज्यपालांच्या कन्या आहेत. सुशीलकुमार शिंदेंनी मोठमोठी पदं उपभोगलेली आहेत, त्यांच्या त्या कन्या आहेत. त्यामुळं प्रणिती शिंदेंच्या बोलण्याला विशेष महत्त्व द्यावं लागतं, द्यावं लागतंच. अक्कलकोट तालुक्यात, सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्यात मला वाटतं मैंदर्गी गावामध्ये त्यांची सभा चालू होती आणि या सभेमध्ये प्रणिती शिंदेंनी ज्या ज्या विषयांचा उल्लेख केला आहे ते ते विषय मला तुमच्या समोर मांडायचे आहेत. ते मांडावे लागतील यासाठी की बहुतांश भाग हा विरोधाभासी आणि मला जरासा खोटा माहिती देणारा वाटला म्हणून तो तुमच्या समोर मांडतोय. देवेंद्र फडणवीसांच्या बाबत प्रणिती शिंदे यांचं मत काय भन्नाट आहे ते तुम्हाला ऐकायचं आहे. म्हणजे प्रणिती शिंदे असं म्हणाल्यात की देवेंद्र फडणवीस हे आजकाल भरोसाच उरला नाही, ते फसनवीस झालेत वगैरे वगैरे. मी काय बोलल्यात हे मी सांगण्यापेक्षा तुम्ही त्यांच्या तोंडून ऐका.
कालपर्यंत ते देवेंद्र फडणवीसजी तर थापाच मारताय, फसवणीसच आहेत ते, फसवणीसच आहेत ते, फसवणीसच आहेत ते. एवढं म्हणजे मी करतो करतो आणि काही केलं नाही.
ऐकलं? प्रणिती शिंदे म्हणतायत की फसनवीस झालेत ते, त्यांचा काय भरोसाच उरलेला नाहीये. काही दिवसामध्येच प्रणिती शिंदेच्या एवढ्या भावना कशा बदलल्या मला कळलंच नाही. अर्थात फडणवीसांच्या वरती विश्वास असावा नसावा, प्रेम असावं नसावं हा प्रणिती शिंदेचा व्यक्तिगत विषय आहे, मला त्याच्याशी फारसं पडायचं नाही. आणि काँग्रेसच्या माणसाला फडणवीसांच्या वरती विश्वास असावा असा अपेक्षित पण नाही. स्वाभाविक आहे नसणं विश्वास, त्या तो व्यक्त करणं ही स्वाभाविक आहे. आता अनेक जणांना काँग्रेसच्या फडणवीसांच्या वरती विश्वास वाटू लागलाय हा भाग वेगळा. म्हणजे अशोक चव्हाण इकडे येतात, फडणवीसांच्या वरती विश्वास ठेवून येतात, अजून बरीच जण येणार आहेत ते फडणवीसांच्या वरती विश्वास ठेवूनच येणार आहेत. म्हणजे फडणवीसांच्या वरती विश्वास ठेवून काँग्रेसच्याच गृहमंत्र्यांच्या सुनबाई अर्चना पाटील चाकूरकर आलेल्या आहेत, त्या आपल्या मी देवेंद्र फडणवीसांच्या वरती विश्वास ठेवून आले असं त्या आपल्या प्रवेशाच्या कार्यक्रमात म्हणाल्यात. हे सगळा भाग वेगळा, हे हे सगळं आपण एका वेगळ्या पातळीवर जाऊ शकतो आपण त्याला.
त्यामुळं प्रणिती शिंदेंना नसलेला विश्वास फसनवीस वाटणं हे गृहीत धरू शकतो. पण काही दिवसापूर्वी याच प्रणिती शिंदेंना Devendra Fadnavis आयकॉन वगैरे आदर्श वगैरे वाटू लागले होते. जरा त्यांच्याच तोंडून ते वाक्य ऐका. फडणवीसांच्या सोबत मुलाखत झाली होती लोकमतच्या व्यासपीठावर, तेव्हा प्रणिती शिंदे जे फडणवीसांच्या विषयी बोलल्यात ते ऐका ऐका.
दोन हजार तेरा सालापर्यंत जे मुख्यमंत्री झाले यात तुला आवडणारे सगळ्यात चांगले मुख्यमंत्री कोण?
तरुण मुख्यमंत्र्यांकडे बघण्याची जी एक अ, जास्त आवड होती आणि अ, तुम्हाला मी दोन्ही रोल्स बजावताना बघितले दादा. अ, तुम्ही सगळे आम्हाला इन्स्पायर करून गेलात, एवढंच.
ऐकलंच? त्या स्पष्टपणे म्हणतात की आम्ही तुम्हालाच इन्स्पायरेशन मानतो, आमची प्रेरणा मानतो. मग वर्षा दीड वर्षात हा प्रेरणा स्रोत फसनवीस कसा काय झाला? म्हणजे शिंदे साहेबांच्या लेकीला मृगजळाच्या मागं धावतोय याची जाणीव दीड दोन वर्षानंतर झाली की काय, असा प्रश्न मला तरी पडलाय. म्हणजे फडणवीस समोर आले की ते इन्स्पायरेशन असतात आणि फडणवीस माघारी गेले की ते मात्र फसनवीस असतात, एवढं नक्की लक्षात यायला लागलंय. कसं आहे, फडणवीसांना शिव्या घातल्या की बरं असतं, बरं असतं. म्हणजे फडणवीसांची बाजू घेतली मी तर मलाही शिव्या घालणं सोपं असतं, फडणवीसांनाही शिव्या घालणं सोपं असतं. तेवढंच बामन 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 म्हणून शिव्या घातल्या की बऱ्यापैकी त्याचा फायदा काही ठिकाणी होऊ लागतो. जी कट्टर विरोधक मंडळी आहेत ती आपल्या बाजूने येऊ लागतात. आता फडणवीसांना फसवणीस म्हणता म्हणता या ताई स्वतःच कशी फसवणूक फसवणूक करतायत ते तुम्हाला मी ऐकवतो. त्यांची तीन विषयातली महत्वाची वाक्य आहेत ती ऐकून घ्या.
कारण का तीनशे रुपयाचं सिलेंडर तेराशे रुपये झालं. असं पण नाही की तीनशेचं चारशे, तीनशेचं तेराशे. जे रेशन दुकानात धान्य मिळत होतं ते पण बंद झालं आणि रॉकेल पण बंद झालं. असं नाही की कमी झालं, टोटल बंद झालं. जे शेतकऱ्यांना पीक विमा मिळत होता तो तर बंदच झाला.
ऐकलीत? त्यांनी एक दोन चार महत्वाची वाक्य बोलले. एक, तीनशेचं सिलेंडर डायरेक्ट तेराशे वर गेलंय. तीनशेचं चारशे नाही झालं, तीनशेचं तेराशे वर गेलंय, हे पहिलं वाक्य. दुसरं वाक्य, स्वस्त धान्य दुकानावरचं धान्य बंद झालंय, हे दुसरं त्यांचं महत्वाचं वाक्य. तिसरं वाक्य, पीक विमा बंद झाला आहे. आणि चौथं वाक्य, रॉकेल बंद झालं आहे. बरोबर आहे? हे ही चार महत्वाची वाक्य त्या बोलल्या आहेत. प्रणितीताई, तुमच्या काळात तीनशेला सिलेंडर होतं हे दोन हजार चौदाचा ज्या काळाच्या आधीचा, म्हणजे नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हायच्या आधीचा दर सिलेंडरचा जरा तपासून बघता बघता तपासून मी चुकत नसेल तर दोन हजार चौदा साली मीही कमावता होतो, मीही सिलेंडरचे पैसे देत होतो. एक काळ असा होता की सिलेंडर हजारापर्यंत जाऊन पोहोचलेलं होतं. सातशे आठशे हजार असा सिलेंडरचा दर होता आणि ते तीनशे वरून हजारापर्यंत जाऊन पोहोचलं होतं. मोदीच्या काळात तीनशे वरून आत्ता अकराशे बाराशे वरच जाऊन पोहोचलेलं आहे. सातशे आठशे ते अकराशे बाराशे, तीनशे ते हजार हा गणिताचा जरा कच्चा आहे तुमचा, अभ्यास करून बघा. उगाच खोटे आकडेवारी मारून लोकांची फसगत करू नका. आता आकड्याचा स्वतंत्र व्हिडिओ केला तर तो नीट चालणार नाही, कारण लोकांना असे आकडे बघण्यात इंटरेस्ट नसतो आणि लोकांच्या मनामध्ये विश्वास आहे की कोण केलंय आणि ते माझ्या तोंडून ऐकायची गरज लोकांना नाहीये, म्हणून लोक रिस्पॉन्स देत नाहीत. आणि पोटापाण्याचा प्रश्न आहे, जे चालतं तेच मांडावं लागतं, म्हणून त्याचा वेगळा व्हिडिओ करून मी मांडत नाही. जरा पुढचं, रेशन धान्य दुकानवरचं धान्य बंद झालंय. क्या झूठ बोलते हो, क्या झूठ बोलते हो आप, इतना झूठ काय को बोलने का जी, कशा करता एवढं, कशा करता एवढं खोटं बोलायचं? ते सोलापुरी भाषेत विचारावं लागलं, का बोललात ताई, का खोटं बोलालात तुम्ही, किती खोटं बोलालात ताई, असं विचारावं लागेल सोलापुरी भाषेत ताईंना. कारण स्वस्त धान्य दुकानावर धान्य आजही मिळतं आहे, उलट आनंदाचा शिधा मिळतो आहे. आता धान्य याच्या नावावरून त्याच्या नावावर विकता येत नाही, कारण बायोमॅट्रिक झालं आहे. कदाचित प्रणितीताईंना तक्रार केली असेल ती धान्याचा काळाबाजार करणाऱ्या लोकांनी, ज्यांना लोकाच्या नावावर धान्य विकलं असं दाखवून काळ्या बाजारात धान्य विकायचं असतं. Latur, बीड, सोलापूर, धाराशिव या जिल्ह्यातला गहू आणि तांदूळ काळ्या बाजारात हैदराबादला कसा जातो हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. गहू गेल्यावर हैदराबादला कुठे जातो हे सगळ्या जगाला ठाऊक आहे. प्रणितीताई जरा गेवराईत येऊन अभ्यास केला तर तुमच्या लक्षात येऊन जाईल की कुठं जातं आणि कोण नेतं, तुमचीच माणसं कशी नेत होती ते. जरा बीडला येऊन आमच्या जवारीवाले नावाच्या माणसाला गहूवाल्यांचा कारभार विचारला तर तुमच्या लक्षात येईल की काय होत होतं आणि कसा खेळ चालत होता. जाऊ दे, या आजही धान्य उपलब्ध आहे, ते बायोमॅट्रिक न उपलब्ध आहे, काळा बाजारावाल्यांना मिळत नाही, म्हणून ताईंचा कदाचित गैरसमज झाला असेल. पीक विमा बंद केला म्हणे. हो, पीक विमा बंद केलाय, पीक विम्याचे पैसे भरायला लावणं बंद केलंय. पीक विम्याचा एक रुपयात पीक विमा निघतोय आणि तो निघालेला पीक विमा शेतकऱ्यांना त्या पीक विम्याचे नुकसान झाल्यावर पैसे सुद्धा मिळत आहेत, हे लक्षात घ्या.
ताई, शेतकऱ्यांच्या खात्यावर direct bank transfer D B T पद्धतीनं पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे आणि हे अनेक वर्षापासून सुरुवात झाली आहे. चेक देणं, मध्येच माणसं घालून त्यांच्या काय काढून घेणं, हा सगळा प्रकार बंद झालेला आहे. तुमच्या लक्षात कसं येत नाही आहे? का आणून द्यावं लागेल? का फसवणूक करताय खोटी माहिती लोकांची सांगून? डायरेक्ट बँक ट्रान्सफरने पीक विम्याचे पैसे लोकांच्या खात्यावर पडतायत, बंद नाही झालेला, हे सुद्धा माहित असणं आवश्यक आहे. हवं असेल तर वेगळा व्हिडिओ करून आकडे देतो, पण पुन्हा लोकांचा आकड्यात इंटरेस्ट नसतो, पण ट्विटरवर फेसबुकवर ते मी देईन. पुढचा प्रश्न आहे, रॉकेल बंद झालं, कधी झालं ताई? आणि रॉकेल बंद झालं हे चांगलं झालं का वाईट झालं? सगळ्यांना गॅस मिळतोय हे चांगलं झालं का वाईट झालं? माझं तर म्हणणं आहे, गॅ रॉकेल बंद व्हावं, डिझेल बंद व्हावं, पेट्रोल बंद व्हावं आणि पर्यायी इंधनाची सोय आपल्या देशामध्ये उपलब्ध व्हावी. पण आमच्या ताईंना या ज्या सवयी लागल्यात ना, लोकांना फसनवीस म्हणता म्हणता स्वतःचीच फसवणूक करून घेण्याच्या, त्या सवयी सुधाराव्यात यासाठीच एवढं बोलतोय. बाकी तुम्ही सुज्ञ आहात, काय वाटतंय ते कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहातच, लाईक शेअर सबस्क्राईब करणार आहातच, ते करावं एवढीच विनंती. धन्यवाद.